नमस्कार मंडळी, आज तुमचं स्वागत आहे फूड सिंधूज किचनमध्ये. आज मी बनवत आहे मिक्स कडधान्याचा भात. चला तर आज मग आपण सुरुवात करूया रेसिपीला. तुमच्या सोयीनुसार तुम्ही तेल टाकू शकता. तेल गरम झाल्यावरती त्याच्यात आपण टाकणार आहे हे खडे मसाले सर्व एकत्र. आता हे चांगलं मिक्स करून घ्या. सर्वात प्रथम आपण ह्याच्यामध्ये टाकत आहे बारीक चिरलेला कांदा. व्यवस्थित लाल होईपर्यंत ह्याला भाजून घ्या. आता कांदा थोडा लाल झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकत आहे एक बारीक चिरलेली मिरची. आता थोडी मिरची तडतडून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया थोडी आलं लसूण पेस्ट. टाकत आहे ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो. मी ह्याच्यामध्ये एकच घेतलेला आहे टोमॅटो बारीक चिरलेला. आता टोमॅटो चांगला भाजला आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकत आहे थोडीशी हळद, थोडं लाल तिखट. आता टाकत आहे धने जिरे पावडर. त्यानंतर मी टाकत आहे बिर्याणी मसाला 1 चमचा. आता हे सर्व मसाले नीट भाजून घ्या. आता मी यात टाकत आहे घरगुती आपला जो घरचा असेल मसाला तो तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता 1 चमचा. कडधान्याचा भात बनवताना तुम्ही ह्याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकू शकता. आमच्या घरामध्ये शेंगदाणे टाकून भात खायला भरपूर आवडतो. शेंगदाणे टाकूनच हा भात करतो. अप्रतिम लागतो हा भात शेंगदाणे टाकून. 2 मिनिटं हे शेंगदाणे ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे. मी आता ह्याच्यामध्ये कडधान्य टाकत आहे. मी ह्याच्यामध्ये घेतलेला आहे मूग, मटकी, हिरवा वाटाणा. आता हे जे कडधान्य टाकलेले आहे ते मसाल्यामध्ये सर्व मिक्स करून घ्या. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया तांदूळ धुतलेले. मी इथे यूज केले आहे गावच्या तांदळाचा भात. तुम्ही तुमच्या सोयीनुसार यूज करू शकता भात, तुम्हाला जो आवडतो त्यानुसार. तुम्ही आता ह्याला पूर्णपणे मिक्स करून घ्या. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया गरम पाणी, त्याच्यामुळे भात लवकर शिजतो.
आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर बारीक चिरलेली, त्यामुळे भात एकदम चविष्ट लागतो. आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी कुकर लावत आहे. याच्या 3 शिट्ट्या तुम्ही घ्यायच्या. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता थंड झाल्यावरती मी भात ओपन करत आहे. भात कुकर ओपन. हा भात आता शिजलेला आहे. तुम्हाला माझी जर का रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.